हाय हॅलो नमस्कार फॅमिली, कसे आहात सगळेजण? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर मला इथे दही दही टाकलेलं मी आणि दह्यामध्ये थोडंसं दूध आणि साई टाकलेलं दुधावरची. तर ते आठ दहा दिवस मी फ्रीजमध्ये ठेवलेलं. आता ते बारीक हलवून घ्यायचं होतं मला मिस्करमधून. म्हणलं चला आपल्या फॅमिलीसोबत पण शेअर करावं ही गावरान गाईचं तूप कशी का काढते मी.
इथं दही लावलेलं असं.
तर इथं मी आठ ते दहा दिवसाची मलाई घेतली.
तर ह्याचंच आता तूप करायचं. म्हशीचं म्हशीचं दूध असेल, साय असेल ना, तर खूप जास्त तूप निघतं, पण साध्या गाईला ना थोडंसंच निघतं, पण ते गावरान असतं.
तुम्ही पाहू शकता दही दह्याची मलाई आहे ही, नुसती मलाई पण नाही. कोण कोण काय करते की मलाई.
तर एकदा दोनदा मी दोन तीन वेळा पातेलं बदललेलं, म्हणजे अर्धं भरलं की दुसऱ्या ह्याच्यात ट्रान्सफर करायचं, जास्त खराब.
आता मी मिस्करचं भांडं घेतले. आता ते दह्यात ट्रान्सफर करते आणि मिस्करमधून फिरवून घेते. काय होतं की रवीनं पण रवीनं पण निघतं, पण उशीर पण लागतो. आणि गावरान गाईचं कसं लगेच निघत नाही ना, त्याला लई उशीर लागतो. मग वेळ वाचवण्यासाठी ना मी मिस्करमधूनच तूप काढून घेत असते. रवीनं नाही हलवत बसत. आता मिशन पण निघली, पण माझ्याकडे मिशन अवेलेबल नव्हती. मिस्कर असल्यामुळे मिस्करवरच फिरवून घेते. आणि मिस्करवर पण एकदम छान असा गोळा निघतो तुपाचा, डायरेक्ट गो लोणीच येतो वरती. आणि मी मिस्करच्या भांड्यात दही टाकल्यावर थोडंसं पाणी ओतले, कारण जास्त पा दही घट्ट असल्यावर पण होत नाही ना, थोडंसं पाणी घालून ते फिरवून घेतले. तर अजून एकदा फिरवून घेते मी. तर बघा कसं पिवळसर तुप लोणी वरती आले, एकदम पिवळसर दिसतंय. आता ते दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं चमच्याने. मिस्करचं असं असतं की भांडी फक्त खराब होतात मिस्करची, पण आपला हात वगैरे काहीसुद्धा खराब होत नाही आणि जास्त त्रास पण होत नाही त्याला. आता हे लोणी ना एका पातेल्यात काढून घेते. एकदम मस्त पिवळसर लोणी वरती आले. आणि थंडीच्या दिवसात तूप जास्त निघतं बाकीच्या ऋतूंपेक्षा पण. ते एकदम लोणी बटरसारखं दिसतंय. गावरान गाईचं असल्यामुळं कसं गावरान गाईचं ना पिवळसरच कलर असतो तुपाला. म्हशीचं तूप असतं ना ते पांढरं असतं आणि गावरान गाईचं असतं ते पिवळसर. तर आता मी पातेल्यात एका काढून घेते. तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करा. तुम्ही काढता का तूप वगैरे घरी? त्याच्या घरी गुरं असतात ना ते काढतात, पण आमचं पण बाहेरचं दूध येतं, पण त्यातलंच मुलांना होतं थोडं थोडंसं खायला आपलं घरचं, म्हणून म्हणून मी त्याला दही लावून काढतच असते तूप. आता सर्व तूप काढून घेते मी भांड्यामध्ये.
तर आता सर्व दही हलवून घेतलेलं आहे, मिक्सरमधून बा काढून घेतले. तर त्याचा सर्व सगळ्या मिळून एक लिटरचा एवढा गोळा निघाला आहे. आता ह्या गोळ्याला काय करायचं, असंच न काढवता त्याला गार पाण्याने दोन तीन वेळा तरी साफ करून घ्यायचा. म्हणजे कसा दही आंबट असतं ना, त्याला आंबट वास येणार नाही, त्यामुळं त्याला दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं. जोपर्यंत त्याचं आता हे कसं पांढरं दुधासारखं दिसते ताक, तसं जोपर्यंत निघत नाही ना त्याचं तोपर्यंत त्याला स्वच्छ करून घ्यायचं, कारण की तुपाला आंबट वास येत नाही आणि तूप जास्त दिवस टिकतं. तर आता मी इथं चमच्याने धुवून घेते आणि तूप असं काही विरघळत नाही, त्याचा गोळा झाल्यामुळं ना ते कुठं पांगत नाही, उलटं छान ना जास्तच गोळा बनत जातो त्याचा. आता स्वच्छ त्याला करून घेते दोन तीन पाण्याने तरी. आणि खायला पण खूप छान वास येतो तुपाचा, आंबट असा काही वास येत नाही, त्यामुळे दोन तीन पाण्याने तर स्वच्छ करून घ्यावंच लागतं त्याला. आता मी तर स्वच्छ करते, एक पाण्याने झालं, अजून एक एक दोन पाण्याने स्वच्छ करून घेते त्याला. पहिलं कसं थोडंसं ताकासारखं पाणी निघत होतं, पण आता नाही निघत आहे, आता थोडंसं पांढरं झालं आहे पाणी. आणि गोळा पण किती छान बनला एक एकदमच लाडूसारखाच, चिकटून बसते चमच्याला ते. त्याला चांगलं असं स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यातलं पाणी म्हणजे सगळं बाहेर जाईल, वास पण जातो त्याच्याबरोबर ती. आता व्यवस्थित धुवून त्याला थोडंसं नितळायला ठेवायचं पाच दहा मिनटं तरी एका साईडला. बघा आता पाणी कसं सगळं साफ पाणी दिसतंय, पांढरं नाही दिसत आहे ताकासारखं. आता ह्याला एक दोन दोन मिनटं किंवा तुमचं काम आवरोसपर्यंत त्याचं पाणी नितळायला, पाण्यात धुतल्यामुळे थोडंसं पाणी बसतं, तर थोडंसं पाणी नितळायला ठेवून द्यायचं त्याला. सर्व तूप दह्यातून साईडनं काढल्यावर असं एक उरतं ताक, तर ताकाची आपण कढी करू शकतो किंवा पेयाला जिरी, साखर आणि कोथिंबीर टाकून पण मस्त लागतं. आणि जर कुणाला प्यायचं नसेल ना तर हे वेस्ट टा बाहेर असंच टाकून नाही द्यायचं. कोंबड्या कोणाच्या घरी असेल ना तर कोंबड्यांना पण दिलेलं चांगलं असतं. आणि कढीपत्त्याला कढीपत्त्याला ते एकदम मानावतं, त्यामुळे झाडांमध्ये ओतलं तरी चालतं, असं काही वेस्ट जात नाही ते. इथे मी पाच मिनटं साईडला ठेवल्यावरती बघा त्याचं पाणी पण नितळून गेले आणि चांगला घट्ट गोळा झाला आहे. तर आता ह्या गोळ्याला गॅसवर ठेवून वितळून घ्यायचा. पातेल्याचा लई खडखड आवाज येत होता म्हणून नाही घेतलेला ह्याच्यात आवाज. आणि एकदम बटरसारखं दिसतंय, असं पिवळसर. आणि कोणाला जर बटर करायचं असेल तर तूप न करता त्यात थोडीशी हळद टाकून ना एका वाटीत ठेवलं ना तरी त्याचं बटर तयार होते किंवा बटर पेपरमध्ये फ्री फ्रीजरमध्ये आतमध्ये ठेवल्यानंतर बटर तयार होते. आता इथे तूप वितळून झाले बघा, पिवळसर एकदम कव दिसतंय. वितळून थोडंसंच होणार आहे ही कडून थोडंसं. तर पहा कसं मस्त पिवळसर कलर कलर आलता आणि तुपाचा वास सगळ्या घरामध्ये सुटलेला चांगला, एक तासभर तरी वास गेलाच नव्हता घरातून. आणि ह्यातच काढताना ना खाऊचे पान टाकायचं म्हणजे वास छान येतो जास्त तूप असेल तर, किंवा विलायची टाकायची, पण मी प्लेनच तूप बनवले. आता इथं तूप बनवून तयार झाले. जास्त कडवून घेतले कारण की जास्त दिवस टिकतं, तूप खराब होत नाही, त्यामुळे थोडंसं कडवून घेतले, जास्त थोडं पुढं जाऊन दिले, पण मी अशीच क कडवत असते. आणि तूप तयार कसं झालं हे बघण्यासाठी ना त्यात असं थोडंसं पाणी शिपडायचं खाली घेऊन, म्हणजे ते असं बुडबुड असं उडतं नाही का, तेलात कसं पाणी वाटलं चरचर करतं तसं चरचर करतं तूप पण, तर समजायचं की आपलं तूप तयार झाले. आता हे गाळून घेऊ. बघा एवढूशा दह्याला एवढूशा गोळ्यापासून किती तूप बनले. एक माझा तर रोजचा डबा असतो ना तोच गच्च भरलेला ह्यो. आता ह्याला गाळून घेते. तर मस्त तूप होते गावावर आणि घरचं असतं, त्यामुळं असं शक्यता नसते की बाहेरचं मिला मिळावले काहीतरी डालडा म्हणा किंवा तेल, त्यामुळं आपलं थोडं जरी घरी दूध आलं ना तर नक्की रे ट्राय करा, हे तूप करून पहा. आता हे गाळून घेते मी. डब्बा तर पूर्ण भरत आले. कुणाची लहान मुले असेल ना तर घरगुतीच तूप करत जावा, छान लागतं आणि वास पण छान येतो आणि शक्यता पण नसते की ह्यात बाहेरचं काय मिळावलं ते. तर पहा एक डब्बा गच्च भरलाय आणि छान वाटते आणि वास पण सगळ्या घरामध्ये सुटलेला. पूर्ण एक छोटीशी डब्बी मोठी आहे ती, अर्धा पावशेरची, म्हणजे अर्धा पावशेर तूप निघले, तर मस्त वाटतंय. आणि आळल्यावरती पण बघा पिवळसर मस्त कलर आलेला आहे. तर कसे वाटले आजची रेसिपी तुपाची ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून thank you सगळ्यांचं आणि बाय.